हॅलो.
हा, बोला की सर.
हा, Nandu More बोलत आहेत का?
हा, मीच आहे, बोला की.
तुमच्यावर एकाने केस टाकलेली आहे.
हा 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 मग?
सुतार प्रतीक नाव आहे त्याचं.
प्रतीक सुतार म्हणा की असं. हा.
हो, ठीक आहे. त्याने तुमच्यावर केस टाकली आहे की.
म्हणजे तुम्ही पोलीस आहे का? तुम्ही पोलीस आहे का?
हो, मीच पोलीस आहे.
अहो, मग पोलिसासारखं बोला की.
आपली
त्याचं नाव म्हणजे असं सुतार असं प्रतीक असं म्हणजे तुटक तुटक कशाला बोलताय? डायरेक्ट बोला की प्रतीक सुतारनं कंप्लीट केली आहे असं.
हे बघा, नीट बोला तुम्ही जरा आमच्याशी, कळलं?
ए, मी नीटच बोलतोय, मी काय चुकत नाही कोणाला. हा, कंप्लीट केली आहे. हा, बोला पुढचं काय?
कंप्लीट केले, तुमच्यावर केस टाकले तुम्ही आणि मुरुड स्टेशनला या तुम्ही, मुरुड स्टेशन.
मुरुड स्टेशनला?
हो.
कशामुळे या तुम्ही स्टेशनला?
तुमच्यावर केस टाकलेली आहे आमच्या इथलच्या मुलाने की तुम्ही कोणाला असं प्रँक कॉल वगैरे करताय ना असं. ठीक आहे.
अहो, तुमचं समज बरोबर आहे हो साहेब.
मी नाही नाही,
मला सांगा, पोलीस स्टेशन म्हणल्यानंतर आपल्या गव्हर्नमेंटनं एवढी सेवा सुविधा चालू केली आहे, मी कशाला येऊ? तुमची फोर व्हीलर पाठवा की टुई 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 करत.
फोर व्हीलर आम्ही पाठवत नसतो बाळा.
कशामुळं?
ठीक आहे. तुझ्यावर केस टाकली आहे म्हणजे तुझं काम आहे आणि हे आम्हाला जास्त काही लफड करायचं नाही केसबद्दल, ठीक आहे. त्याच्यामुळे- हं?
कशामुळे लफडं करायचं ना? आता ऑनलाईन केस झाले तर फोर व्हीलर पाठवायची, जाळ्याची गाडी पाठवायची, हातकडे पाठवायच्या आणि ह्याच.
ठीक आहे, तुला बघायचं आहे का मग एकदा?
काय बघायचं? ही पोलीस अशी भाषा बोलते ती का बघायची आहे ती?
हं? तू पोलीस कशी भाषा बोलतात हे अजून तुला माहित नाहीये बाळा. तर एकदा तुझ्या ह्याच्यावर लाकडं जर पडले, दांडे जर पडले, तुला मग कळेल.
कसं काय माहित नाही? हा, कशामुळे दांड पडणार? त्याच्यासाठी काय तर गुन्हा लागाल ना बाबा, ह्यानं बलात्कार केला, ह्यानं चोरी केली, ह्यानं एखाद्याचा मर्डर केला, काय तर असं लागल ना काय तर.
हे बघ, आर्टिकल 57 नुसार तुम्ही कोणालाही असं फोन करून काही बोलू शकत नाहीत, ठीक आहे.
हा. काय संबंध आहे? कसं काय बोलू शकत नाही मी?
संबंध म्हणजे तुमच्यावर आता एक केस झालेली आहे.
मग मोबाईल कशाला काढलं तर? बोलण्यासाठी काढलं नाही तर कशासाठी काढलं तर?
नाही, तुम्हाला एकदा बघायला लागेल मला, ठीक आहे.
कसं कसं बघतो? हा.
हॅलो.
हा, कसं बघताव सांगा की म्हणलं.
तुम्ही एक काम करा, नाही तर तुमच्या शेजारच्या पोलीस स्टेशनला जावा, ठीक आहे.
कशामुळे जायचं मी? तुमची गाडी पाठवा की.
आमची गाडी तुम्ही आमच्या हद्दीमध्ये नाही येत.
मग हद्दीमध्ये नाही तर आमच्या तिकडल्या पोलीस स्टेशनला फोन करा, त्यांना गाडी पाठवायला सांगा.
ठीक आहे, मग त्यांना मला सांगावं लागेल.
आपण तुम्ही पोलीस स्टेशन तसं बोलू शकत नाही ना, कारण अहो मला सांगा साहेब.
हॅलो. तुळजा तुळजापूर पोलीस स्टेशनला जावा, तिथलचे जाधव साहेब तुमच्याशी बोलतील, ठीक आहे.
अहो, जाधव साहेब बोलू द्या बोलू द्या, त्याचा विषय नाही. मला सांगा, ही कॉल वगैरे हे असलं ऑनलाईनचा मॅटर म्हणल्यावर सायबर पोलीस स्टेशन फोन करायला पाहिजे ना.
हे अरे तुम्हाला म्हणजे हे वाटतंय का आम्ही म्हणजे फालतू वाटतायत का? म्हणजे तुम्हाला पोलीस म्हणजे तुम्हाला फालतू वाटतायत का?
तुम्ही फालतू कोणा हो साहेब, मला तसं मनाचं नाही, पण ही ऑनलाईनची केस आहे ना, सायबर पोलिसांनी मला फोन करायला पाहिजे, ऑनलाईन केस व्हायला पाहिजे ना.
अरे बाबा, सायबर असो ना तू कसलंही साधं पोलीस स्टेशन असो, आमच्याकडे केस आलेली आहे आणि ही केस काही कोणती ह्याची नाहीये, ठीक आहे.
अहो साधं, अहो साहेब,
कम्प्युटर वगैरे याच्याशी काही रिलेटिव्ह नाहीये किंवा पैसे तुमचे बुडालेत किंवा तुमचं काय झालंय, पैसे हे झालेत, ऑनलाईन उडालेत, ठीक आहे. ते त्याच्यानंतर ते सायबरचं असतं काम.
तसं नाही हो, तसं नाही साहेब.
आता आमच्याकडे तुझा नंबर आहे, सगळं आहे.
ही व्हिडिओचं कॉलिंगचं, कुणी कोणाला कमेंट केली, कुणी कोणाला मेसेज केला, हे असलं पोलिसाकडे जात नाही, ही डायरेक्ट सायबरला जाणार, सायबर तपास करणार, नंतर पोलीस स्टेशनला येणार, पोलीस स्टेशन नंतर कोर्टात पाठविणार.
हे बघा मोरे, तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतोय, नाहीतर तुम्ही आमच्या साहेबाशी बोलावं लागेल तुम्हाला. कारण आणि तुम्ही एक काम करा, स्पष्टपणे तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर पोलीस स्टेशनला जर गेलो नाही, तुमच्या शेजारच्या कोणत्याही पोलीस स्टेशनला जावा शेजारच्या, ठीक आहे, तुमच्या जवळच्या कोणत्याही पोलीस स्टेशनला जावा, सांगा माझ्यावर असं असं झालंय, तिथं तुम्ही सह्या वगैरे तुम्ही घ्या, ठीक आहे.
हम्म. हा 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 हा. हम्म. अहो कशासाठी पण पोलीस ही जनतेचा सेवक आहे ना, मग तुम्ही गाडी घेऊन या की आम्ही कशामुळे जायचं का? तुमचं डिझेल वाचवायला होय तुम्ही?
अरे
का रे?
डिझेलसाठी तुमचेच पैसे जातात, तुमचेच ह्याचे पैसे जातात.
तसं नाही हो, तसं नाही.
हं?
आम्हाला पोलीस चौकीत आमच्या पदर खर्चानं बोलवून घेताय आणि वरी तिथं आम्ही आल्यानंतर तुम्ही नोंद करताय, ह्या ह्या व्यक्तीला इथं इथं आणण्यासाठी एवढं डिझेल गेलं, वरी गृहमंत्र्याला पाठवून त्याची बिलं उचलणार, म्हणजे हे असा फ्रॉडपणा चालू आहे का?
अहो, सगळीकडे तेच चालू आहे भ्रष्टाचार. तुम्ही मला कशाला सांगता?
मग तुम्ही मग तुम्ही पाठवा की गाडी.
हा, मी साधा, नाही नाही नाही, मी साधा हवालदार माणूस आहे.
तुम्ही कोण बी राहावं, हवालदार राहा ना तर तुम्ही PSI राहा ना DSP राहा,
मग
पण तुमची गाडी पाठवा मला असं वाटतंय.
ठीक आहे, आता किती वाजले? 5. ठीक आहे, एक 7 वाजेपर्यंत आमची गाडी तुमच्याकडे पोहोचून जाईल.
हा हा. चालतंय, कधी बी पाठवा, any time, no problem.
हम्म.
No problem, कधी बी पाठवा.
आणि तुम्ही जास्त हुशारी करू नका, तुम्हाला एकदाच मी सांगतोय.
अहो मी हुशारी करतच नाव, मी कशाला हुशारी करू?
आणि तुम्ही असले फालतू काम धंदे जे आहेत, तुम्ही दुसऱ्याला त्रास जे देताय ते तुम्ही सोडून द्या, नाहीतर तुमच्यावर भरपूर मोठ्या प्रकारचे आर्टिकल 77.
हा हा. लागत नाही. प्रँक म्हणल्यावर तिथं विषय संपला. अहो माझ्यावर तुम्ही केस नोंदवित आहे ना, तुम्ही काय करा, गुगलवर पण अत्याचार होत होतं, तर गुगलवर सुद्धा ब्लॅक पोस्ट पडते, त्या फनी व्हिडिओ पडतात, एकदम अत्याचार व्हिडिओ पडतात, त्यांना बी फोन करा आणि त्यांना बी अरेस्ट करा की.
पण तुमच्यावर केस झालेली आहे ना, आणि ती आमची जबाबदारी आहे.
माझ्यावर द्या पण हम्म हम्म.
हॅलो, नाही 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 नाही. एकदा ऐका तुम्ही. आता त्या मुलाने तुमच्यावर केस टाकलेली.
हा
समजा आम्ही म्हणलो की नाही, आम्ही नाही केस करू शकत, ह्याच्यामध्ये काय नाहीये, तर ते सुद्धा आमच्या तो जो मुलगा आहे तो आम्हालाच पुन्हा अडकवू शकतो की आम्ही असं असं सांगितलं होतं ह्यांना, पण ह्यांनी काहीच केलं नाही, आम्ही काम केलं नाही.
हा हा. मग FR number किती आहे आपला?
हा.
FR number किती आहे?
काय FIR? FR नसतं ते, FIR असतं.
हा हा, मग ती तीच ती नंबर किती आहे मग?
423.
423 काय आता तालुक्यात एक वर्षात 423 केसी पडते त्या काय?
छोट्या मोठ्या
अहो, NC दाखल करून घेते ती पोलीस, NC वर समजा मिटवी ती 423 FR म्हणजे FR फाटतात होय वर्षात.
अहो, तुम्हाला काय माहिती कसं चालू आहे आजकाल?
आता मला काय माहित नाही बाबा साहेब, म्हणल्यावर तुम्हालाच माहिती पण हो का, माझा ह्याच्यात काय दोष नाही. आणि तुम्ही काय तिपट बोलू नका ना, तर मग मला पण तुमच्यावर लोक अदालतामध्ये केस लढवायला येते.
नाही नाही, ठीक आहे, तुमच्यावर आम्ही बघू. तुम्ही समजा कोणत्या पॉलिटिशियनला जर नाही गेलो, ठीक आहे, तुम्ही एकदा क्राईम पेट्रोल वगैरे बघत जाऊ, नाही तर.
हम्म हम्म. नाही नाही, तुम्हाला लोक अदालत काय असते माहित आहे का?
मला सगळंच माहिती आहे.
मग तीच मग एखाद्या जर साहेबांना किंवा एखाद्या जर अधिकाऱ्यानं सर्वसामान्य माणसावर जर अत्याचार केला तर आम्ही त्या कोर्टात लढू शकतो ना तिकडे जाऊन.
मी तुमच्यावर काय अत्याचार केलाय?
मग मग मला कशाला फोन करताय? ह्यानं कंप्लीट केले, त्यानं कंप्लीट केले, डायरेक्ट गाडी पाठवा की, मला कशाला धमक्या देताय?
ठीक आहे, तुम्हाला बघावं लागेल एकदा, तुला बघावं लागेल मला वाटतंय असं कळेल का?
कशानं बघणार सांगा मला.
अरे आरशात बघू नाही तर कशाने बघू.
आरशेने बघता का काठी घेऊन बघता का कसं बघता सांगा तर.
आरशाने बघतो, काठी घेऊन बघतो, तुझं चांगलं लाल करतो, थांब जरा तू.
लाल मी आधीच आता इथं ऊन पडलंय मरणाचं वावरात, उन्हानं लालच झालेला ऊन, अजून कशाला लाल करताय?
नाही, जरा तुझी कंप्लेंट जरा मोठ्या अधिकाऱ्याशी मला करावी लागेल, नाही तर तू असं जास्त तू हे करायला लागलास.
काय काय नाही, कुठल्याही अधिकाऱ्याकडे करा. आपण पोलीस म्हणजे ही जनतेचा सेवा काय आणि त्यांची इज्जत रिस्पेक्ट करणं ही शेतकऱ्याचं काम आहे. पोलीस काय चुकीचं करणार नाही ते ना आपल्या विरोधात.
नाही नाही, ठीक आहे, मी गाडी पाठवून देतो.
हम्म. तुम्ही शेवटी पोलीस आहो, तुम्हाला जी योग्य वाटतंय ती करा, तुमच्या मागं आम्ही यायला तयार आहोत.
ठीक आहे ठीक आहे, एक 7 वाजेपर्यंत वाट बघतो.
मी कशाला वाट बघू? तुम्ही माझी वाट अहो हा
तुला जर नाही आणि हॅलो, तुला जर नाही तिथं काटेने धरून हाणला, हे सगळे आमचे होमगार्ड बिमगार्ड, आम्ही सगळे हवालदार बिवालदार, मोठे अधिकारी सगळे येतो घेऊन वाटलं तर.
हा. घ्या, मी काय आता एवढा मोठा आतंकवादी आहे का? माझ्याकडे काय एक पोर ती सेवन बंदूक आहे काय एवढी सेना घेऊन यायला माझ्याकडे?
AK-47.
मग तीच तीच माझं शिक्षण नसल्यामुळे भाषण फसतंय. मी एकटा माणूस आहो, मग एकट्या माणसाला दोन पोलीस बाद झाली की समधी सेना कशाला आणता इकडं?
जाऊ दे, ठीक आहे, तू ठेव बाळा, तुला बघतो उद्या.
म्हणजे म्हणजे सरकारला बुडवाच आहे का तेवढी फौज फाटा इकडं आणून?
अरे तुला काय करायचे, आम्ही बुडू नाही तर काय करू?
अहो मग एका गुन्हेगाराला पकडण्यासाठी दोन पोलीस बाद झाली ना.
सरकार तरी काय करते येड्या भावाचं.
सरकार काय काय करणार, पण सरकारची हुकूम पाळणं आपलं काम आहे ना.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बघतो. ठीक आहे. हॅलो.
मग होम गार्डन तीन कशाला आणता इकडे एवढी?
नाही, सगळेच आणतो ना दाखवायला, म्हणजे तुमची अशी घासून अशी नेली पाहिजे ना.
अहो मी एकटा माणूस आहे हो. कसं तुम्हाला न्यायचं आहे तसं न्या, पण एकट्या माणसाला एवढी पोलीस कशाला घेऊन येता? एखादा बाद झाला की.
ठीक आहे ठीक आहे, बघू. ठेवू का मग?
का बर?
नाही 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 नाही, जरा तयार वगैरे राहा जरा. ठीक आहे.
कशाला मी तयार राहू, तुम्हीच तयारीत या.
हा ठीक आहे ठीक आहे, तयारीत राहा जरा. ठेवू का?
आणि तुम्ही म्हणताय काळजी कर ही कर, मी कशाला काळजी करून, मी कशाला काय करू हो?
नाही, तेच काळजी कर जरा, जरा वकील वगैरे ठेव जरा चांगला. तू एका पोलिसाशी कसं बोलतोय.
वकिलाची काय गरज आहे? माझंच लॉचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. मी माझी केस मी स्वतः लढवू शकतो, लायसन आहे माझ्याकडे.
अरे तुला लॉ आणि लावा मधला काही फरक कळतो का बाळा?
ती शिक्षण नसल्यामुळे भाषण फसतंय तुम्हाला. बार बार तीच सांगा लागला साहेब. आता शेतकरी माणूस अहो, घ्या की समजून.
बरं ठीक आहे ठीक आहे, एकदा ठेव, चल ठेव.
आता लवा म्हणलं काय आणि लव म्हणलं काय, एकच आलंय का? का तुम्ही काय लव्ह मॅरेज करलो काय इथे?
इथं पोरगीच पटणे गेले आणि तू काय सांगायला आम्हाला?
मग ही पोलीस असलं बोलती ती का?
अरे मग काय करायचं, पोरगाच आहे ना आम्ही पण.
पोरगाच आहे मग एका शेतकरी मुलाचं, एका शेतकरी पोराचं बी तुम्ही समजून घ्या की. ह्याला त्याला कॉल केला म्हणजे असं नेमकं काय झालं काय? मी काय कुठं ताजमहलवर बॉम्ब टाकला का कुठं नेमकं असं भ्रष्टाचार केला भारत देशात?
तू पण म्हणजे ते हे करत जा रे जरा व्यवस्थित. असं तू म्हणजे मी मागं बघितलंय मी, शिव्या वगैरे तू देत असतोस.
काय कर, कुठं शिवाय देतो?